नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, COMBO मराठी या मराठी सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. हा पहिलाच व्हिडिओ आहे मित्रांनो या सिरीजमधला. आधी या सिरीजबद्दल थोडीशी माहिती सांगतो मित्रांनो, मग आजच्या दिवसाला आपण सुरुवात करूया. तर COMBO मराठी या यूट्यूब सिरीजमध्ये आपण काय काय शिकणार आहोत मित्रांनो, तर म्हणी, शब्दसमूह, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द या चार गोष्टी मित्रांनो आपण या COMBO मराठी यूट्यूब चॅनलच्या सिरीजमध्ये शिकणार आहोत मित्रांनो. हे सिरीज कोणाकोणासाठी उपयुक्त आहे? जे विद्यार्थी मुंबई उच्च न्यायालयाचे लिपिक पद असतील किंवा 7वी पासवर जे आपलं हमाल म्हणा किंवा इतर ड्रायव्हर पदासाठी जे वेकन्सी निघालेले आहेत त्या पदासाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ असणार आहे. अजून कोणासाठी, जे पोलीस भरती 2026-25 मध्ये वेकन्सी निघाली आहे परंतु 26 मध्ये त्याचं भरती प्रोसेस वगैरे चालू होणार आहे, तर या सगळ्यांसाठी हा उपयुक्त असा व्हिडिओ असणार आहे मित्र, हे सिरीज असणार आहे. तर हे तुम्ही जास्त मोठं नसणार आहे हे सिरीज, एक एक तासाचं किंवा दीड दीड तासाचा हा सिरीज नसणार आहे. फक्त आणि फक्त 15 ते 20 मिनिटाचा दररोज संध्याकाळी 7:30 मित्रांनो हा सिरीज चालू होणार आहे. हा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड होणार आहे युट्यूबवर, तुम्हाला फक्त आणि फक्त मोबाईल चालू करून फक्त आणि फक्त बघायचं आहे, ऐकायचं आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट तुम्हाला काय करायचं आहे, तर हे जे काही मी या ठिकाणी म्हणी, शब्दसमूह, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे तुम्ही शिकाल मित्रांनो, जे मी शिकवेन ते मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त घरी जाऊन रिव्हिजन करायचं आहे. फक्त आणि फक्त तुम्ही रिव्हिजन करा, बाकी सगळं तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे मराठीचा या ठिकाणी सिलेबस पूर्ण होईल मित्रांनो. शब्द संग्रहाबद्दल व्याकरणावरती खूप सारे व्हिडिओ युट्यूबवर ऑलरेडी अपलोड आहेत मित्रांनो, ते तुम्ही कंप्लीट सुद्धा करा आणि व्याकरण सोपा असतो मराठीचा. तर हा सिरीज या ठिकाणी आजपासून आपण चालू केलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही एक या स्क्रीनवर दिसत असाल, एक हे नंबर आहे मित्रांनो, एक म्हणजे पहिला दिवस, दोन म्हणजे दुसरा दिवस, इथं नंबर चेंज झाले तर तेवढे दिवस या ठिकाणी झाले असं समजून घ्या मित्रांनो. आणि हे सिरीज खूप महत्वाचं आहे मित्रांनो, तुमची तयारी या ठिकाणी अगदी पॉवरफुल आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. हे शब्द संग्रह वाढवण्यासाठी आपण हे सिरीज सुरुवात केलेली आहे मित्रांनो. त्यामुळे रोज संध्याकाळी 7:30 याचं एक व्हिडिओ अपलोड होईल, तुम्हाला फक्त आणि फक्त ते व्हिडिओ बघायचे मित्रांनो. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला या ठिकाणी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल मित्रांनो 7:30 अपलोड झाल्यावर मित्रांनो.
बघा, आजपासून सिरीज या ठिकाणी सुरुवात होत आहे. आज पहिला दिवस आहे मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही शेवटी नक्की सांगा. परंतु व्हिज्युअल्स थ्रू आपण या ठिकाणी शिकणार आहोत. व्हिज्युअल्स म्हणजे फोटोग्राफ्स थ्रू, फोटोज असतील त्या थ्रू आपण शिकणार आहोत मित्रांनो. चला तर बघूया मित्रांनो. आधी आपण बघूया शब्दसमूह. पहिलाच दिवस आहे मित्रांनो, तर चांगल्या पद्धतीने रेडी. चला मित्रांनो, आता आपल्याला शब्दसमूह शिकायचे. आता तुम्हाला दोन शब्दसमूह स्क्रीनवर दिसत आहेत मित्रांनो. बघा किती मस्त वाटायला लागलाय स्लाइड आपला. तर पहिला बघा, जो नेहमी खोटं बोलतो त्याला आपण काय म्हणतो? खोटारडा हा शब्द आहे मित्रांनो. असं जर तुम्ही वाचायला गेलात तर तुमच्या लक्षात सुद्धा राहणार नाही मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी आपण AI generated या ठिकाणी फोटोज या ठिकाणी वापरलेले आहेत. जो नेहमी खोटं बोलतो, खोटारडा. समाजामध्ये असे काही लोक असतात जे नेहमी खोटं बोलतात, खरं निघतच नाही. तुमचे मित्र देखील काही जण असतील, त्याला आपण फेको, भामटा अशा पद्धतीने शब्द वापरतो. <laughs> बरोबरच आहे मित्रांनो. तर जे खोटं बोलतो नेहमी त्याला आपण काय म्हणतो? खोटारडा. हा खोटं बोलत आहे मित्रांनो, हे सगळे समाजातले लोक आहेत, कोणच ऐकत नाही खोटारड्याचं, त्याच्यावर विश्वास सुद्धा कोण ठेवत नाही. हा झाला पहिला आपला. दुसरा, जो दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करतो म्हणजे परोपकारी. हा मित्रांनो, दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करत आहे हा माणूस, म्हणून याला काय म्हणायचं? परोपकारी. जो दुसऱ्यांसाठी काम करतो तो परोपकारी होता. असं एक एक्झाम्पल आपल्या महाराष्ट्रातलेच मित्रांनो, स्वर्गीय श्री रतन टाटाजी होते मित्रांनो. ते आपल्या कमाईच्या 75% हिस्सा दुसऱ्यांच्या हितासाठी, दुसऱ्यांच्या हित परोपकार पद्धतीनं सेवा म्हणून या ठिकाणी दान करत होते आपला नेटवर्कचा 75% मित्रांनो. खैर, आता तर ते या जगात नाही आहेत, परंतु त्यांचे विचार नक्कीच आपल्या हृदयात आहेत मित्रांनो. चला, त्यांनाच आपण परोपकारी म्हणतो मित्रांनो. ओके. तिसरा, जो स्वतःला सर्वज्ञ समजतो, म्हणजे स्वतःला सगळंच माहित आहे, मला सगळंच माहित आहे असं जो त्याला आत्मज्ञानी असे म्हणतो. आधीचे लोक होते आपले महापुरुष ऋषीमुनी, ज्यावेळेस सनातन धर्मामध्ये होते तर ते आत्मज्ञानी होते, म्हणजे त्यांना सगळं माहित होतं जगाबद्दल. असे जे लोक असतात त्यांना आपण आत्मज्ञानी म्हणतो मित्रांनो. पुढं, जो एका जागी शांत बसू शकत नाही त्याला काय म्हणतो? चंचल. आता बघा, इथून इथं आला, इथून इथं आला, म्हणजे हे लहान पोरांचा यांचा स्वभाव असतो मित्रांनो. हे लहान पोरं चंचल असतात खूप, एका ठिकाणी बसूच शकत नाही. तुम्हाला त्यांना चॅलेंज आहे, तुमचे लहान भाऊ वगैरे असतील तर त्यांना एका ठिकाणी 5 मिनिट बसा म्हणा, बसूच शकत नाही त्यांनी. रामायण महाभारत होईल परंतु ते बसू शकणार नाही. हे मुलं चंचल असतात. हे जो असा एका ठिकाणी जागी शांत बसू राहू शकत नाही त्याला आपण काय म्हणतो? चंचल मित्रांनो. पुढे बघा, ज्यावर विश्वास ठेवता येत नाही. काही लोक असतात विश्वास न ठेवण्यासारखे, त्यांना काय म्हणतो? अविश्वसनीय लोक असतात. हे नेहमी खोटं बोलणारेच लोक असतात, त्यांच्यावरच आपण विश्वास ठेवत नसतो. हा माणूस या ठिकाणी अविश्वसनीय आहे, म्हणजे यावर विश्वास ठेवणारं कोणीच नाही, सगळेजण लांब या ठिकाणी पळत आहेत मित्रांनो. पुढे बघा, जो खूप बोलतो त्याला काय म्हणतो? बडबडा किंवा बोलका आले. बोलका म्हणजे हे चांगलं गुण आहे बोलका, परंतु खूपच बोलणं त्याला आपण बडबड्या म्हणतो. असतील तुमचे मित्र वगैरे कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, त्यांना आपण जो खूप बोलतो त्याला आपण बडबड्या असं या ठिकाणी म्हणतो मित्रांनो. पुढे बघा, जे वारंवार घडते, एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा घडते त्याला आपण काय म्हणतो? पुनरावृत्त. काय? पुनरावृत्त म्हणजे सायकल चालू असतो. जे आता तुम्ही एखादं काम जर दररोज करत असाल, जेवण करणं हे पुनरावृत्त आहे, म्हणजे लागतोच आपल्याला, परंतु ते जे वारंवार घडत असते त्याला आपण पुनरावृत्त हा शब्द या ठिकाणी वापरतो मित्रांनो. ओके. जो पटकन रागावतो म्हणजे ज्याला लगेच राग येतो, छोट्या छोट्या गोष्टींवर राग येतो, त्याला आपण काय म्हणतो? क्रोधी. क्रोधी हा शब्द त्या ठिकाणी वापरतो मित्रांनो. हे शब्द समूहाबद्दल शब्द आहेत मित्रांनो. ओके, पुढे बघा, समजत आहे ना मित्रांनो? अशा व्हिज्युअल्स थ्रू तुम्हाला लक्षात राहतील. काय? अशा व्हिज्युअल्स थ्रू तुम्ही जर वाचन केलात तर तुम्हाला लगेच लक्षात राहतील. जो स्वच्छतेचा फार शौकीन असतो त्याला काय म्हणतो? स्वच्छता प्रिय. काही विद्यार्थी असतात त्यांना साफ सुथरे स्वच्छ अशा पद्धतीचं सवय लागलेली असते, हा चांगला सवय आहे स्वच्छता प्रिय. हा माणूस बघा घरामध्ये स्वच्छता करत आहे, पूर्णपणे घर स्वच्छ केलेलं आहे. तुम्हीही करत असाल तर त्याला स्वच्छता प्रिय असं त्याला आपण म्हणतो. ज्याला पुस्तके वाचण्याची आवड असते त्यांना आपण काय म्हणतो? ग्रंथप्रेमी किंवा वाचनप्रिय. असे खूप लोक आहेत आपले, डॉक्टर APJ Abdul Kalam किंवा असे खूप सारे लोक आहेत त्यांना वाचनाचं खूप आवड होतं. तर असे जे वाचनाचं जे आवड असणारे लोक असतात त्यांना आपण वाचनप्रिय किंवा ग्रंथप्रेमी असे म्हणतो मित्रांनो. हे झाले आपले 10 शब्दसमूह मित्रांनो. आता आपण अशाच पद्धतीने व्हिज्युअल्स थ्रू, मजा येत आहे ना मित्रांनो, अशाच व्हिज्युअल्स थ्रू आपण म्हणी या ठिकाणी बघूया मित्रांनो. म्हणी आता आपल्याला बघायचे आहेत मित्रांनो. बघा, थेंबे थेंबे तळे साचे, याचा अर्थ काय होतो? थोड्या थोड्या प्रयत्नांनी मोठं काम होतं. म्हणजे तुम्ही थोडं थोडं अभ्यास जर दररोज केलात तर परीक्षेला तुमचं सिलेक्शन नक्कीच होणार. हे थोडं थोडं मित्रांनो तुम्हाला एकदमच मोठं रिझल्ट या ठिकाणी देईल मित्रांनो.
एक छोटंसंच उदाहरण बघा, जर तुम्ही एका गल्ल्यामध्ये रोज फक्त एकच कॉईन तुम्ही घातला मित्रांनो, 1000 दिवसांनी ते 1000 रुपये बनतात मित्रांनो. 1 रुपयाची नाणं कॉईन जर तुम्ही दररोज घालत असलाल मित्रांनो, 1000 दिवसांनी 1000 रुपये म्हणतात. आपल्याला घालताना वाटत नाही की 1 रुपये आहे फक्त, परंतु ते थोडं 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 मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही 1000 दिवस हे कराल तर त्यावेळेस 1000 रुपये खूप मोठी गोष्ट असते. सुरुवातीला आपल्याला वाटतं दररोज हे काय 1 रुपयाचं आहे, परंतु जे थोडं थोडं तुम्ही काम करत असता त्यांना खूप मोठं यश मिळत असतं. म्हणूनच म्हणलेलं आहे थेंबे थेंबे तळे साचे. या ठिकाणी थेंबा थेंबाने तळ साचलेलं आहे मित्रांनो. याचा अर्थ काय नेमका, थोड्या थोड्या प्रयत्नाने मोठं काम होतं, मोठं यश आपल्याला मिळतं मित्रांनो. रोज थोडा अभ्यास केला तर यश मिळतं, त्यालाच आपण थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो. पुढे बघा दुसरं म्हणी, जशी करणी तशी भरणी. लागूच होत आहे तुम्हाला माहित आहे, हे सोपे आहेत सुरुवातीला सोपं ठेवलंय, मग थोडं थोडं आपण लेवल वाढवत जाऊ. अर्थ काय, कर्मानुसार फळ मिळते. तुम्ही जसे कर्म करता तसंच तुम्हाला फळ मिळणार मित्रांनो. दररोज तुम्ही जर लेक्चर अटेंड केला, अभ्यास केला, वाचन केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने यश, तुमचं सिलेक्शन या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार मित्रांनो. फक्त 6 महिने तुम्ही नीट अभ्यास करा मित्रांनो, तुमच्या हातामध्ये एक सरकारी नोकरी असणार आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला यश मिळेल, आळशी केला तर अपयश तुम्हाला मिळणार मित्रांनो. आळस जर तुम्ही केला, पोलीस भरतीचे विद्यार्थी जर दररोज आळस, सकाळी उठून रनिंग करावं लागतं, प्रॅक्टिस खूप करावी लागते, तर तुम्ही आळस करत बसला, अजून 5 मिनिट झोपतो मी असं जर करत बसाल मित्रांनो तुम्ही, तर तुमच्यापेक्षा कितीतरी लोक पुढे जातील आणि ते सिलेक्शन घेतील. त्यामुळे दररोज अभ्यास करा, दररोज प्रॅक्टिस करा. हे झालं. त्यांनी वाक्य बघा, त्याने चुकी केली म्हणून शिक्षा झाली, जशी करणी तशी भरणी. पेपरचा एक्झाम लगेच सेट होईल मित्रांनो तुम्हाला. ओके, कळालं मित्रांनो हे दोन. पुढे बघूया. नाव मोठं लक्षण खोटं. काय बाहेरून चांगलं दिसतं पण आतून निकृष्ट दर्जाचं. काही लोक असतात बघा, स्वतःला टॉपर, चॅम्पियन किंवा काही काही नावं ठेवतात, परंतु त्यांचे गुण जर बघितलं तर आता तुम्ही समजून घ्या. तर काही लोक असतात शांत असतात, परंतु खूप चांगल्या विचाराचे असतात, खूप चांगल्या मनाचे असतात. हे तुमच्या मित्रांमध्ये वगैरे तुम्हाला कळून जाईल मित्रांनो. नाव मोठं लक्षण खोटं म्हणूनच म्हणतात. एखादा नेत्याचा मुलगा आहे, एखाद्या डॉक्टरचा मुलगा आहे, एखाद्या वकीलचा मुलगा आहे, एखाद्या पोलीस इन्स्पेक्टरचा मुलगा आहे, परंतु त्याला जर चांगली सवय नसतील तर त्या काय उपयोगाचं मित्रांनो. त्यामुळं नाव मोठं जरी असलं तर आतनं गुणसुद्धा चांगली असली पाहिजे मित्रांनो. म्हणूनच म्हणलंय नाव मोठं असेल तर लक्षणं सुद्धा मोठी पाहिजे. लहान छोटं नाव छोटं असलं तरी लक्षणं मोठेच पाहिजे, अशा पद्धतीने. पुढे बघा, नाचता येईना अंगण वाकडे. नाचता येत नाही अंगण वाकडे, अर्थ काय? स्वतःचा दोष दुसऱ्यावर टाकणे. म्हणजे स्वतःमध्ये जे दोष आहेत ते दाखवायचं नाही, परंतु परिस्थितीवरच आपण काय करतो, त्याचा बिल फाडतो. किंवा अभ्यास केला नाही म्हणून दोष पेपरला. अभ्यास तुम्ही केला नाही, शेवटी काय म्हणणार तुम्ही, हे खूप अवघड होता रे, शिफ्ट हे झाला, कारण देत बसणार. तर याचा काय अर्थ, नाचता येईना अंगण वाकडं मित्रांनो. त्यामुळे अभ्यास नक्की करा. लोकांकडून तुम्हाला हे म्हण ऐकून घ्यायचं नाहीये मित्रांनो. अभ्यास करायचा आहे परंतु पेपर नंतर तुम्हाला ऐकून घ्यायचं नाहीये. या ठिकाणी तुम्हाला ते मागचं जे म्हणी होतं ते ऐकून घ्यायचंय. जशी करणी तशी भरणी. काय अभ्यास केला सिलेक्शन झालं. तर हे नाचता येईना अंगण वाकडं हे मन लोकांकडून ऐकून घ्यायचं नाहीये मित्रांनो आपल्याला. पुढं बघा, ऊस गोड पण मूळ कडू. चांगल्या गोष्टीसाठी कष्ट आवश्यक. आता समजा तुम्ही चांगला अभ्यास केला, तुम्ही सिलेक्शन झालं, एक कॉन्स्टेबल बनला किंवा एखादा लिपिक तुम्ही क्रॅक केला एक्झाम, एक पोस्ट तुम्हाला मिळालं, तुम्हाला सगळं झालं. आता तुमच्या सिलेक्शन रिझल्टचा दिवस आला, तुमचं सिलेक्शन झालं, आजूबाजूचे लोक म्हणतील तुम्हाला फक्त ते रिझल्ट त्यांना दिसेल मित्रांनो लोकांना, परंतु तुम्ही जे वर्षभर 6 महिने या ठिकाणी जे दररोज सकाळी उठून प्रॅक्टिस केला, दररोज अभ्यास केला, दररोज प्रॅक्टिस केला, दररोज प्रश्नांचा सराव केला, ते कोणाला दिसत नाही मित्रांनो. फक्त आणि फक्त तुमचा रिझल्ट दिसतो. त्यामुळं जर एखाद्या चांगल्या गोष्टीमुळे कितीतरी मोठं असं एक काय असतं मित्रांनो, कष्ट असतं. आता ऊस आपल्याला वरून चांगलं वाटतो, परंतु त्या शेतकऱ्याचं त्यामध्ये मेहनत असते, त्यामध्ये उन्हात तानामध्ये तो राबलेला असतो. म्हणून त्यालाच म्हणलेलं आहे मित्रांनो, ऊस गोड पण मूळ कडू. कष्ट खूप कडू वाटतं, परंतु जे रिझल्ट आहे, जे आउटपुट आहे ते आपल्याला चांगलं वाटत असतं. त्यामुळेच मित्रांनो यश हवे असेल तर मेहनत तुम्हाला करावीच लागेल. ऊस गोड पाहिजे असेल तुम्हाला तर उन्हातानामध्ये राबावंच लागेल मित्रांनो. घरचं भांडं बाहेर फोडू नये. अर्थ काय, घरचे वाद परक्यांसमोर सांगू नये. आता हे घरचे वाद आहेत, लोकांसमोर सांगत बसायचं नाही मित्रांनो. यालाच म्हणतात आपण घरचं भांडं बाहेर फोडू नये. घरातले जे वाद आहेत, घरातले जे मतभेद आहेत ते घरातच राहिलं पाहिजे, घराच्या बाहेर जाता कामा नये मित्रांनो.
म्हणूनच म्हणलंय घरचं भांडं बाहेर फोडू. आईने सांगितलं घरचं भांडं बाहेर फोडू नये असं वाक्यात त्याचा उपयोग होतो. पुढे बघा, हाताशी आलेलं काम जाणे, जवळ आलेली संधी गमावणे. वाक्य बघा, उशीर केल्यामुळे त्याचं हाताशी आलेलं काम गेलं. म्हणजे तुम्हाला प्रत्येक क्षण तुम्हाला सावध राहावं लागेल मित्रांनो. पेपरला सुद्धा मित्रांनो, आता तुम्ही 6 महिने चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस केला, सगळं केला, परंतु परीक्षेच्या 15 दिवसाआधी जर तुम्ही सगळं सोडून टाकला, माझं सगळं झालंय, तुम्हाला जर अहंकार जर आला तर मित्रांनो तुमच्या हाती आलेलं संधी निघून जाईल. परीक्षेच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला अभ्यास करायचा आहे, रिव्हिजन करायचं आहे, प्रश्नांची उत्तरं प्रॅक्टिस करायची आहे. म्हणूनच म्हणलंय आता हाताशी आलेलं काम जाणे म्हणजे जवळ आलेली संधी तुम्ही गमवू नका. पुढं वाऱ्यावर उडवणे म्हणजे दुर्लक्ष करणे, एखाद्या गोष्टीला कडे दुर्लक्ष करणे, वाऱ्यावर उडवणे. आईचे सल्ले त्याने वाऱ्यावर उडवले. माझा सल्ला आहे मित्रांनो, दररोज अभ्यास करा म्हणजे तुम्हाला सिलेक्शन नक्की होईल मित्रांनो. याला दुर्लक्ष करू नका किंवा वाऱ्यावर उडवू नका मित्रांनो. ओके, यालाच म्हणतात. पुढे बघा, घोडं नाचवणे म्हणजे दिखावा करणे. वाक्यात अर्थ लहान काम करूनही तो घोडे नाचवतो. काही लोक असं दिखावा करतात, फक्त काम एवढंसं केलेलं असतं परंतु वागतात असं की पूर्ण मॅनेजमेंट त्यांनीच केले कार्यक्रमाचं. अशा पद्धतीनं लोक घोडे नाचवणे त्याला म्हणतो. दहावा, मती गुंग होणे. अर्थ काय? काहीच समजेनासे होणे. परीक्षेला असा हालत होतो, अभ्यास केला नाही तर प्रत्येक प्रश्न आपल्याला अवघड वाटतो, मती गुंग होतं, काहीच समजेनासं होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी सोडून येतो. त्यामुळे परीक्षेला आपल्याला अशी परिस्थिती येऊ नये मित्रांनो, मती गुंग होणार नाही असं मी समजतो. कठीण प्रश्न पाहून माझी मती गुंग झाली असं वेळ तुमच्यावर येणार नाही. ओके, हे झाले म्हणी मित्रांनो. 10 शब्द समूह, 10 म्हणी. पुढे बघा, आता समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द बघूया मित्रांनो. बघा, पहिला शब्द आहे मोठा. याचा समानार्थी शब्द काय मित्रांनो? विशाल, प्रचंड, अफाट. मोठाला या तीन समानार्थी शब्द आहेत. विरुद्धार्थी शब्द काय आहेत? लहान, क्षुल्लक, सूक्ष्म, एकदम लहान अशा पद्धतीने. आता लहानचे समानार्थी शब्द, याच्या विरुद्ध समानार्थी शब्द छोटा, सूक्ष्म, बारीक. विरुद्धार्थी शब्द मोठा, विशाल, अफाट. ओके, हे असे. चांगला समानार्थी शब्द काय मित्रांनो? उत्तम, श्रेष्ठ, सद्गुणी. विरुद्धार्थी शब्द वाईट, निकृष्ट, खराब. हे असे विरुद्धार्थी शब्द.
आता पुढं वाईटचे समानार्थी शब्द खराब, निकृष्ट, दूषित. विरुद्धार्थी चांगला, उत्तम, श्रेष्ठ. हे असे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. जलद समानार्थी शब्द वेगवान, तत्पर, चटकन. विरुद्धार्थी मंद, धीमा, सुस्त. असे हे समानार्थी आणि विरुद्धार्थी. आधी तुम्हाला या ठिकाणी सोपे सोपे ठेवलेले आहे मित्रांनो, का सवय लागावी म्हणून, आपल्याला सवय नसते मित्रांनो. पुढे बघा, सावध याचा समानार्थी शब्द खबरदारी, जागरूक, दक्ष. कमीत कमी 3 समानार्थी शब्द तुम्हाला माहिती पाहिजे. पुढं विरुद्धार्थी निष्काळजी, बेफिक्री, दुर्लक्ष करणारा असे हे गोष्ट मित्रांनो. सुंदर समानार्थी शब्द देखना, मनोहर, आकर्षक. विरुद्धार्थी कुरूप, विद्रूप, खराब. पुढं धैर्यवान समानार्थी शब्द शूर, साहसी, पराक्रमी. विरुद्धार्थी भित्रा, कमजोर, दुर्बल, मेहनती, कष्टाळू, उद्योगी, परिश्रमी. पुढं विरुद्धार्थी काय आहे त्याचा? आळशी, सुस्त, निष्क्रिय. तुम्हाला हे समानार्थी शब्द बनायचे, विरुद्धार्थी नाही मित्र. हुशार, हुशाराचा चतुर, बुद्धिमान, तल्लख. पुढं विरुद्धार्थी मूर्ख, बावळट, अज्ञानी. हे असं शब्द आहेत मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आजचा सिरीजचा व्हिडिओ संपला. अगदी 20 मिनिटातच या ठिकाणी संपून जातो. आज सुरुवातीला थोडं सांगण्यामध्ये वेळ गेला, परंतु नाहीतर 15 ते 20 मिनिटांमध्ये आपलं या ठिकाणी सिरीज संपून जातो मित्रांनो. अशा पद्धतीनं रोज आपण 10 म्हणी, 10 शब्दसमूह, त्यानंतर समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. आज झाला डे 1, डे 2 साठी मित्रांनो उद्या भेटूया. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.